लोकशाही कशाने चालणार? चर्चेने का गदारोळाने? संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये खासदारांच्या निलंबनाचं सत्र आजही सुरू असल्याचं दिसून आलं. काल सभागृहात गोंधळ घालणाऱ्या अनेक खासदारांना निलंबित करण्यात आलं होतं. आजही त्याचीच पुनरावृत्ती झालेली बघायला मिळाली. जाणून घेऊया याबद्दल सविस्तर माहिती. नमस्कार, मी रुपाली गोवंडे, तुम्ही ऐकताय Ritam Marathi. तेरा डिसेंबरला काही तरुणांनी संसदेच्या सभागृहात शिरून धुराच्या नळकांड्या फोडल्या होत्या. या प्रकारामुळे संसदेच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला होता. यावरून अर्थातच विरोधक आक्रमक झालेले असून संबंधित प्रकरणावरती गृहमंत्री अमित शाह आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उत्तर द्यावं अशी मागणी विरोधी पक्षांच्या खासदारांकडून सातत्याने करण्यात येते. यासाठी आजही विरोधकांनी संसदेच्या सभागृहात फलक घेत जोरदार घोषणाबाजी केली. तसंच लोकसभेतही गदारोळ घातला. त्यामुळे लोकसभेचं कामकाज दुपारी दोन वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. यावेळी लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला आणि राज्यसभेत सभापती आणि उपराष्ट्रपती जगदीप धनखड सातत्यानं कामकाज सुरू करण्याविषयी सांगत होते. सरकारने चौकशी सुरू केली आहे, त्याचा निष्कर्ष आला की सरकार सभागृहात निवेदन देईल असं सांगूनही विरोधी खासदारांनी गोंधळ चालूच ठेवला. शेवटी दोन्ही सभागृहांमध्ये पीठासीन अधिकाऱ्यांना निलंबनाची कारवाई करावी लागली. लोकसभा आणि राज्यसभेमध्ये गोंधळ घालणाऱ्या अठ्ठ्याहत्तर खासदारांना आज निलंबित करण्यात आलंय. या खासदारांमध्ये मनीष तिवारी, शशी थरूर, कार्ती चिदंबरम, सुदीप बंडोपाध्याय, सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे आणि दानिश अली यांच्यासह इतर खासदारांचा समावेश आहे. गेल्या तीन दिवसात लोकसभा आणि राज्यसभा या दोन्ही सभागृहामधील जवळपास एकशे एक्केचाळीस खासदारांचं निलंबन करण्यात आलंय. या खासदारांच्या वर्तनानं नियमांचा भंग झाला असून लोकसभा अध्यक्षांचा अवमान झाला असल्याचं संसदीय कामकाज मंत्री प्रल्हाद जोशी यांनी सांगितलंय. निलंबित करण्यात आलेल्या खासदारांना संसदेचं हिवाळी अधिवेशन संपेपर्यंत सभागृहाच्या कामकाजात सहभागी होता येणार नसल्याचंही त्यांनी सांगितलंय. दरम्यान आपलं म्हणणं मांडायचा विरोधकांचा मार्ग चुकत आहे असं निलंबनाच्या कारवाईवरती पंतप्रधान मोदी यांनी म्हटलं आहे. संसदीय समितीच्या बैठकीत त्यांनी हे वक्तव्य केलंय. लोकशाही टिकवण्यासाठी चर्चा आवश्यक असते आणि विरोधक ही चर्चाच होऊ देत नसल्यामुळे ही कारवाई करण्यात आल्याचं सत्ताधारी पक्षांकडून सांगण्यात येत आहे. दरम्यान आगामी लोकसभेच्या आधीचं हे सर्वात महत्त्वाचं अधिवेशन आहे. यानंतर अर्थसंकल्पीय अधिवेशन असलं तरी ते पूर्ण अधिवेशन होणार नसल्यामुळे या हिवाळी अधिवेशनाचं महत्त्व अधिक आहे. असं असतानाही विरोधकांनी जाणीवपूर्वक गोंधळ का घातला असेल असा प्रश्न उपस्थित होतोय. सरकार काही महत्त्वाची विधेयकं आणणार असून ती पारित होऊ द्यायची नाहीत हा कदाचित विरोधकांच्या रणनीतीचा भाग असू शकेलही. मात्र मतदारांवर विरोधकांच्या या रणनीतीचा किती फरक पडेल हे निवडणूकच सांगेल. तर अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Ritam Marathi.